अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत. तुम्ही धन्य झाले आहात. तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे तेव्हा स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात. तुम्ही हा संवाद ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे कमेंट करा. माझा देव महान आहे. माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात. तेव्हा पुढील अकरा मिनिटे हा संदेश भ- ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जे काही इच्छा मागशील त्या पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुला शेवटला देणार आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो. माझ्या बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. मी तुझ्यावर आशीर्वादांचा झरा ओतणारा देव आहे. मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तुझे सर्व काही मनातले प्रश्न मला माहीत आहेत. बाळा, मला माहीत आहे. जो कोणी त्या प्रगतीसाठी, त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थनेद्वारे माझ्याकडे विनंती करत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यापर्यंत पाठवला आहे. कारण इथून पुढे भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे. हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. काही संदेशामधून तुम्हाला काही शुभ संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील. बाळा, ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहे. तुमच्यासाठी येणारे अठ्ठेचाळीस तास खूप काही शुभ करणारे आहेत. तुमच्या जीवनात तुमच्या मुलाबाळांच्या खूप काही इच्छा ज्या तुम्ही केल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसून येतील. तुम्हाला आता ते आनंदाचे, सुख उपभोगण्याचे आशीर्वाद प्रदान करणारे चमत्कारिक आशीर्वाद देऊ इच्छितो. येणारा काळ पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही मोठी आनंदाची बातमी देणारा ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या मुलांजवळून जी काही अपेक्षा आजपर्यंत होती ते आता इथून पुढे तुम्हाला प्राप्त होईल, कारण देवाने तुमच्याकडे कृपादृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने पाहणे सुरू केले आहे. कारण देवाने पाहिले आहे ते तुझे चांगले कर्म. जेव्हा तुम्ही आयुष्यात चांगले कर्म करता तेव्हा देव तुमच्यासाठी अनेक रीतीने आशीर्वाद आणि चमत्कार योग्य वेळेवर पाठवून तुमच्या जीवनात ती समृद्धी, ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितात. बाळा, तू जर या क्षणाला जे कोणी माझे प्रिय बाळ मुलांबद्दल खूप काही चिंतेत आहेत त्या बाळांना मी सांगू इच्छितो की मुलांबद्दल तुम्ही जी काही चिंता करत आहात ती व्यर्थ करत आहात, कारण तुमची मुले बाळे सुखी होण्यासाठी, आनंदित होण्यासाठी पुढील काही काळ त्यांचे कर्तृत्व त्यांना गाजवणारा काळ ठरणार आहे. त्यांची प्रगती निश्चित आहे आणि त्यांना तो योग्य मार्ग तुझा देव दे दाखवणार आहे. तुम्ही फक्त त्यांना सोबत म्हणून राहा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही त्यांना सोबत द्याल, मग ती विचारांची असो, विवेकबुद्धीची असो किंवा तुमच्या सल्ल्यांची असो, पुढे तुमच्यासाठी सुख समृद्धीचे दिवस आणणार आहेत. बाळा, काळजी करत बसू नकोस, फक्त त्यांना योग्य ते मार्गदर्शन कर आणि त्यांना साथ दे. जेवढे आपले कर्तृत्व गाजवतील तेव्हा तुम्ही खूप आनंदी व्हाल. स्वामी म्हणतात, आता काही काळातच तुमच्याकडे ती मोठी आनंदाची बातमी ज्याची तू वाट पाहत आहेस ती मिळण्याची वेळ येत आहे. जेव्हा तुमची मुले त्या मार्गावर चालायला सुरुवात करतील तेव्हा तुम्हाला अधिक आनंद होणार आहे. ते सुखाचे क्षण पाहण्याची ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते खूप आनंदी होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू निश्चिंत राहा, कारण तुम्ही केलेले कर्म देवाने पाहिले आहेत. जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ते स्वामी समर्थ तुमच्यासाठी शक्य करून देणार आहेत. यावर ज्यांचा कोणाचा विश्वास असेल, स्वामींचे चमत्कार त्यांना अनुभव करायचे असतील, त्यांनी हो स्वामी, मी चमत्कारांसाठी तयार आहे, मी सज्ज आहे अशी कमेंट करा. जेव्हा स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला अत्यंत आनंद होतो, तुमचे मन भरून येते. माझ्या आशीर्वादाने तुझी मुले खूप काही पुढे जातील.
त्या प्रगतीच्या वाटा मी त्यांच्यासाठी मोकळ्या करू इच्छितो. त्यांना जे काही पाहिजे आहे त्यासाठी असे अनेक मार्ग त्यांच्यासाठी खोलले जातील, जिथे त्यांची प्रगती साध्य करण्यासाठी त्यांना त्या दिशा, ते मार्गदर्शन केले जाईल. स्वामी म्हणतात, तू माझी प्रार्थना करत आहेस बाळा, चिंता सोड. तू खूप काळापासून जे काही संघर्ष केले आहेस ते सर्व काही मी पाहत आहे आणि मुलांची चिंता करू नकोस. ते योग्य वेळेवर त्यांचे निर्णय घेण्यास समर्थता दर्शवतील आणि मी तुझ्यासाठी तुझ्या घरी ते आनंदाचे क्षण पाठवू इच्छितो. मी तुझा देव आहे, तुझ्यासाठी चमत्कार करायला येथे उपस्थित आहे. तू मला माऊली म्हणतो तर माऊलीचे प्रेम स्वीकारण्यासाठी तत्पर हो. स्वामी म्हणतात, मी आज तुझ्यासाठी तुझ्या पुढे माऊली रूपात आलो आहे, तर ती तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. बाळा, निश्चिंत राहा, सर्व काही वेळेवर आणि शांततेत पार होईल. तुझे जीवन जे काही संघर्ष आहेत ते दूर करणारा आशीर्वाद मी तुला देत आहे. खूप काही काळापासून तुम्ही जे संघर्ष करत आहात त्याची वेळ आणि आता संपत आली आहे. तुमच्या जीवनात त्या सुखाच्या क्षणांची बहार येणार आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित राहावे यासाठी तुम्ही माझ्याकडे वारंवार प्रार्थना करता, त्या प्रगतीसाठी माझी प्रार्थना करतात ते मी ऐकत आहे, ती माझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही केलेली देवाची सेवा आणि तुम्ही घेतलेले देवाचे नाव हे कधीही वाया जाणार नाही. तुम्ही एकाग्र मनाने देवाचे ध्यान करा, चिंतन करा, ते सर्व काही मी पाहत आहे. माझी कृपादृष्टी निरंतर माऊली रूपात तुमच्या सोबत आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी येत आहेत. आताही तसेच काही घडणार आहे आणि तुझ्या कुटुंबावर माझी अनेक आशीर्वाद येणार आहेत आणि माझे चमत्कार येणार आहेत. त्यासाठी सज्ज हो बाळा. तू जे काही इच्छित आहेस ते तुला लवकरच प्राप्त होईल. तुझी मोठी मनोकामना पूर्ण करण्यात येणार आहे. विश्वास ठेव, तुझा स्वामी देव चमत्कार करणारा आहे. तेव्हा चमत्कारांसाठी सज्ज हो. सर्व काही नीट आणि मंगलमय होणार आहे. आनंदी आनंद तुझ्या घरात प्रवेश करणार आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला इथपर्यंत ऐकत आहेत त्यांच्या मुलाबाळांना सुखसमृद्धीचे, आनंदाचे जीवन प्राप्त होवो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.